नमस्कार सखीनो, माझ्यातील मी या संगीता देवकर यांच्या ग्रुपला एक वर्ष पूर्ण होत असताना बेभान ही कथा सहलेखिका कल्याणी देशपांडे यांच्यासह स्पर्धेसाठी देताना खूप आनंद होत आहे. मी रुपाली मठपती आता बेभान ही कथा तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझ्यातील मी समान ब्लॉग लेखन टास्क, लेखिका कल्याणी देशपांडे आणि रुपाली मठपती. कथेचं नाव बेभान. मला तर बाई काही पटतच नाही, आमच्या वेळेस असं काहीच नव्हतं, शुभांगी म्हणाली. मम्मी, आता जमाना बदलला आहे, तुमच्यासारखं बुरसटलेलं राहून कसं चालेल, सारा बेफिकीरपणे म्हणाली. पहा हो, ही काय म्हणते ते, शुभांगी साराच्या बाबांकडेच म्हणजेच सुधीरकडे पाहून म्हणाले. जाऊ दे शुभा, चालायचंच, आपल्याला सुद्धा बदलत्या काळानुसार आपले मत बदलावे लागतील. जाऊ दे साराला, सुशांत आणि त्याची फॅमिली घरंदाज आहे, तेव्हा काळजी करण्याचे कारणच नाही. सुधीरची परवानगी मिळताच सारा खूप आनंदित झाले. चला मी जाते बॅग भरायला, दुपारी शॉपिंगला सुद्धा जायचं आहे, असं म्हणून सारा तिच्या खोलीत निघाली. तेवढ्यात तिला सुशांतचा फोन आला. झाली की नाही प्री वेडिंग शूटला जायची तयारी? हो हो, तेच सुरू आहे, सारा लाजत म्हणाली. उद्या मी बरोबर घ्यायला येतो सकाळी 9 वाजता, सो बी रेडी. सुशांतने आणखी काहीतरी गोड संबोधन सारासाठी वापरलं, तशी तिने लाजतच फोन ठेवला. दुपारी सारा शॉपिंगसाठी तिच्या मैत्रिणीबरोबर गेली. बरेच वेगवेगळे फॅशनेबल कपडे, कॉस्मॅटिक्स घेऊन ती संध्याकाळपर्यंत आली. एकंदरीतच सारा भलतीच खुश आणि एक्सायटेड होती. साराची आई शुभांगी साराशी काहीही न बोलता तिला ऑब्झर्व करत होती आणि मनाशीच म्हणत होती, काय बाई आजकालची पिढी, जरासुद्धा प्रगल्भता नाही, सगळ्याच बाबतीत उधळपणा. लग्न करायचं नंतर हवं तिथं जायचं फिरायला, पण नाही, ह्यांना सगळं आधीच करायची घाई असते. काय तर म्हणे प्री वेडिंग, एक एक खूळ आहे दुसरं काय. तिला असं विचारात पाहून सुधीर तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाला, नको इतका विचार आणि काळजी करू. सुशांत आणि सारा दोघेच कुठे जाणार आहेत त्यांच्या फार्म हाऊसवर, त्यांचा मित्र सुद्धा आणि त्याची पत्नी सुद्धा जाणार आहेत. Be relax. रात्रीचे जेवण झाल्यावर रोजच्यासारखा साराला 10 वाजता सुशांतचा फोन आला. दोघांच्या गप्पांना जसा पूर आला होता. जवळपास रात्री 12 वाजेपर्यंत दोघे बोलत राहिले. शेवटी 12 वाजल्यावर सारानेच सुशांतला भानावर आणले. अरे बघ किती वाजले, उद्या निघायचं आहे ना लवकर, मग आता ठेव बरं फोन.
तुझ्याशी सारखं बोलतच राहावं वाटते बघ सारा, कळलंही नाही कधी वाजले 12. चल काहीतरीच तुझं कवी महाशय सुशांत, सारा खळखळून हसत म्हणाली व पुढे बोलली, आणि हे फोटोग्राफर आणि हो फोटोग्राफरला सांगितलं ना आठवणीनं? हो राणी सरकार. बरं मी ठेवते फोन. साराने हसतच फोन ठेवला. रात्री बराच वेळ उत्साहित असल्यामुळे साराला झोप आली नाही. मग केव्हा तरी तिचा डोळा लागला. सकाळी तिला जाग आली ते बाबांच्या आवाजाने. सारा 8 वाजले, सुशांत येईल तासाभरात, तोवर आवरून घे. सारा खडबडून जागी झाली. भराभर तिनं सगळं आटोपलं आणि ती नाश्त्याला डायनिंग टेबलजवळ बसली. शुभांगीने तिच्या ड्रेसकडे बघून नाक मुरडलं. तिला न बोलताच नाश्ता वाढला. साराने भराभर घास कोंबले आणि तेवढ्यात खाली गाडीचा हॉर्न वाजला. आला वाटतं सुशांत. चला आई बाबा निघते मी, म्हणत घाईघाईने सारा बॅग घेऊन निघाली. निळा टाईट टॉप आणि काळी शॉर्ट्स घातलेल्या साराकडे सुशांत बघतच राहिला. शेवटी त्याच्या डोक्यावर टपली मारून सारा म्हणाली, उशीर होतोय नाही का? अरे हो हो, मिलिंद मित्तललाही पिकअप करायचे आहे नाही का सुशांत? हो तेच तर म्हटले मी, सारा म्हणाली. सारा एक आयडिया करायची का? कोणती? मिलिंद मित्तलला कटवून आपण दोघीच जायचं का? सुशांत डोळे मिचकावत म्हणाला. काही नाही, जसं ठरवलं तसंच करायचं आपण, सारा सुशांतच्या दंडाला बारीक चिमटा घेत म्हणाली. तशी सुशांतने जरा नजरेनेच कार पुढे नेली. कार मिलिंदच्या घरासमोर येऊन थांबली. चौघे मिळून सुशांतच्या फार्म हाऊसला निघाले. इकडे साराची आई खूपच अस्वस्थ होती. तिचे कोणत्याच गोष्टीमध्ये मन रमत नव्हते. सोबत तिला घेऊन गेले असते तर ती निष्काळजी राहिली असती. फक्त त्यांना एवढेच पाठवून आपण चूक केली की काय ही भावना तिच्या मनात येत होती. आपल्या काळात असली काय भानगड नव्हती बाबा. अक्षतावेळीच मुलगा मुलगीला बघायचा. हे सारं पाहून आपली संस्कृती आपण सोडत चाललो आहोत की काय असे वाटू लागले. पाहुणे मंडळी, शेजारी पाजारी, जवळचे नातेवाईक आपल्याला काय म्हणतील याचीही तिला भीती वाटू लागली. रात्री काही केल्या डोळ्याला डोळा लागेना. लग्नाआधी मुलीला बाहेर पाठवलं हा गुन्हा आहे असं तिला वाटू लागलं. इकडे सुशांत खूप आनंदात होता. तिची नजर तर सारावरच खिळली होती. जेवढे साध्य होईल तेवढे तो तिच्याजवळ जात होता, पण सारा त्याच्यापासून लांबच राहत होती. संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताचे वातावरण खूप छान वाटत होते. जणू प्रियकर आणि प्रेयसीसाठीच हे सुंदर वातावरण तयार झाले आहे की काय असे वाटत होते. फोटो काढतेवेळी ती दोघं खूप खूप जवळ येत होती आणि सुशांतला तर तेच हवे होते, कारण कितीतरी दिवस झाले तो नुसतं फोनवरती तिच्याशी बोलायचा आणि बोलून बोलून तो मनाने इतका जवळ आला होता की कधी एकदा तिला आपल्या कुशीत घेईन असे त्याला झाले होते. त्याच्या शरीरावर आणि मनावर कंट्रोल ठेवणे त्याच्या हातात आता उरले नव्हते.
फोटोचा कार्यक्रम तर लवकरच संपत नव्हता. कितीतरी वेळ एका फोटोसाठी त्यांना सारखे जवळ यायला लागत होते. त्यामुळे त्याची हालत आणखीनच बिघडत होती. संध्याकाळचा प्रोग्राम आटपला. आता सूर्योदयाचे फोटो काढणे बाकी होते, पण रात्र त्यांना फार्म हाऊसवर घालवायची होती. जशी रात्र होईल तशी साराला सुद्धा एक प्रकारची भीती वाटू लागली, कारण सुशांतचं वागणं तिच्या लक्षात आलं होतं. त्याला काय हवे आहे हेही तिला समजत होते, पण करणार काय? त्याच्यावर ती अजिबात रागावू <coughs> शकत नव्हती. तिला आईचे शब्द आठवू लागले. आई आपल्याला का नको म्हणत होती हेही तिला जाणवू लागले. कसेही करून तिला रात्र घालवायचे होते. जेवणानंतर सारा आणि मिता. नमस्कार सखीनं, माझ्यातील मी या संगीता देवकर यांच्या ग्रुपला 1 वर्ष पूर्ण होत असताना बेभान ही कथा सहलेखिका कल्याणी देशपांडे यांच्यासह स्पर्धेसाठी देताना खूप आनंद होत आहे. मी रुपाली मठपती आता बेभान ही कथा तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझ्यातील मी समान ब्लॉग लेखन टास्क, लेखिका कल्याणी देशपांडे आणि रुपाली मठपती. कथेचं नाव बेभान. मला तर बाई काही पटतच नाही, आमच्या वेळेस असं काहीच नव्हतं, शुभांगी म्हणाले. मम्मी, आता जमाना बदलला आहे, तुमच्यासारखं बुरसटलेलं राहून कसं चालेल? सारा बेफिकीरपणे म्हणाली. पहा हो, ही काय म्हणते ते, शुभांगी साराच्या बाबांकडेच म्हणजेच सुधीरकडे पाहून म्हणाले. जाऊ दे शुभा, चालायचंच. आपल्याला सुद्धा बदलत्या काळानुसार आपले मत बदलावे लागतील. जाऊ दे साराला. सुशांत आणि त्याची फॅमिली घरंदाज आहे, तेव्हा काळजी करण्याचे कारणच नाही. सुधीरची परवानगी मिळताच सारा खूप आनंदित झाले. चला मी जाते बॅग भरायला, दुपारी शॉपिंगला सुद्धा जायचं आहे, असं म्हणून सारा तिच्या खोलीत निघाली. तेवढ्यात तिला सुशांतचा फोन आला. झाली की नाही प्री वेडिंग शूटला जायची तयारी? हो हो, तेच सुरू आहे, सारा लाजत म्हणाली. उद्या मी बरोबर घ्यायला येतो सकाळी 9 वाजता, सो बी रेडी. सुशांतने आणखी काहीतरी गोड संबोधन सारासाठी वापरलं, तशी तिने लाजतच फोन ठेवला. दुपारी सारा शॉपिंगसाठी तिच्या मैत्रिणीबरोबर गेली. बरेच वेगवेगळे फॅशनेबल कपडे, कॉस्मॅटिक्स घेऊन ती संध्याकाळपर्यंत आली. एकंदरीतच सारा भलतीच खुश आणि एक्सायटेड होती. साराची आई शुभांगी साराशी काहीही न बोलता तिला ऑब्झर्व करत होती आणि मनाशीच म्हणत होती, काय बाई आजकालची पिढी, जरासुद्धा प्रगल्भता नाही, सगळ्याच बाबतीत उधळपणा. लग्न करायचं नंतर हवं तिथं जायचं फिरायला, पण नाही, ह्यांना सगळं आधीच करायची घाई असते. काय तर म्हणे प्री वेडिंग, एक एक खूळ आहे, दुसरं काय.
तिला असं विचारात पाहून सुधीर तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाला, नको इतका विचार आणि काळजी करू. सुशांत आणि सारा दोघेच कुठे जाणार आहेत? त्यांच्या फार्म हाऊसवर त्यांचा मित्र सुद्धा आणि त्याची पत्नी सुद्धा जाणार आहेत. Be relax. रात्रीचे जेवण झाल्यावर रोजच्यासारखा साराला 10 वाजता सुशांतचा फोन आला. दोघांच्या गप्पांना जसा पूर आला होता. जवळपास रात्री 12 वाजेपर्यंत दोघे बोलत राहिले. शेवटी 12 वाजल्यावर सारानेच सुशांतला भानावर आणले. अरे बघ किती वाजले, उद्या निघायचं आहे ना लवकर, मग आता ठेव बरं फोन. तुझ्याशी सारखं बोलतच राहावं वाटते बघ सारा, कळलंही नाही कधी वाजले 12. चल काहीतरीच तुझं कवी महाशय सुशांत, सारा खळखळून हसत म्हणाली व पुढे बोलली, आणि हे फोटोग्राफर आणि हो फोटोग्राफरला सांगितलं ना आठवणीनं? हो राणी सरकार. बरं मी ठेवते फोन. साराने हसतच फोन ठेवला. रात्री बराच वेळ उत्साहित असल्यामुळे साराला झोप आली नाही. मग केव्हा तरी तिचा डोळा लागला. सकाळी तिला जाग आली ते बाबांच्या आवाजाने. सारा 8 वाजले, सुशांत येईल तासाभरात, तोवर आवरून घे. सारा खडबडून जागी झाली. भराभर तिनं सगळं आटोपलं आणि ती नाश्त्याला डायनिंग टेबलजवळ बसली. शुभांगीने तिच्या ड्रेसकडे बघून नाक मुरडलं. तिला न बोलताच नाश्ता वाढला. साराने भराभर घास कोंबले आणि तेवढ्यात खाली गाडीचा हॉर्न वाजला. आला वाटतं सुशांत. चला आई बाबा निघते मी, म्हणत घाईघाईने सारा बॅग घेऊन निघाली. निळा टाईट टॉप आणि काळी शॉर्ट्स घातलेल्या साराकडे सुशांत बघतच राहिला. शेवटी त्याच्या डोक्यावर टपली मारून सारा म्हणाली, उशीर होतोय नाही का? अरे हो हो, मिलिंद मित्तललाही पिकअप करायचे आहे नाही का सुशांत? हो तेच तर म्हटलं मी, सारा म्हणाली. सारा एक आयडिया करायची का? कोणती? मिलिंद मित्तलला कटवून आपण दोघीच जायचं का? सुशांत डोळे मिचकावत म्हणाला. काही नाही, जसं ठरवलं तसंच करायचं आपण, सारा सुशांतच्या दंडाला बारीक चिमटा घेत म्हणाली. तशी सुशांतने जरा नजरेनेच कार पुढे नेली. कार मिलिंदच्या घरासमोर येऊन थांबली. चौघे मिळून सुशांतच्या फार्म हाऊसला निघाले. इकडे साराची आई खूपच अस्वस्थ होती. तिचे कोणत्याच गोष्टीमध्ये मन रमत नव्हते. सोबत तिला घेऊन गेले असते तर ती निष्काळजी राहिली असती. फक्त त्याने एवढेच पाठवून आपण चूक केली की काय ही भावना तिच्या मनात येत होती. आपल्या काळात असली काय भानगड नव्हती बाबा. अक्षतावेळीच मुलगा मुलगीला बघायचा. हे सारं पाहून आपली संस्कृती आपण सोडत चाललो आहोत की काय असे वाटू लागले. पाहुणे मंडळी, शेजारी पाजारी, जवळचे नातेवाईक आपल्याला काय म्हणतील याचीही तिला भीती वाटू लागली. रात्री काही केल्या डोळ्याला डोळा लागेना. लग्नाआधी मुलीला बाहेर पाठवलं हा गुन्हा आहे असं तिला वाटू लागलं. इकडे सुशांत खूप आनंदात होता. तिची नजर तर सारावरच खेळली होती.
जेवढे साध्य होईल तेवढे तो तिच्याजवळ जात होता, पण सारा त्याच्यापासून लांबच राहत होती. संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताचे वातावरण खूप छान वाटत होते. जणू प्रियकर आणि प्रेयसीसाठीच हे सुंदर वातावरण तयार झाले आहे की काय असे वाटत होते. फोटो काढतेवेळी ती दोघं खूप खूप जवळ येत होती आणि सुशांतला तर तेच हवे होते, कारण कितीतरी दिवस झाले तो नुसतं फोनवरती तिच्याशी बोलायचा आणि बोलून बोलून तो मनाने इतका जवळ आला होता की कधी एकदा तिला आपल्या कुशीत घेईन असे त्याला झाले होते. त्याच्या शरीरावर आणि मनावर कंट्रोल ठेवणे त्याच्या हातात आता उरले नव्हते. फोटोचा कार्यक्रम तर लवकरच संपत नव्हता. कितीतरी वेळ एका फोटोसाठी त्यांना सारखे जवळ यायला लागत होते. त्यामुळे त्याची हालत आणखीनच बिघडत होती. संध्याकाळचा प्रोग्राम आटपला. आता सूर्योदयाचे फोटो काढणे बाकी होते, पण रात्र त्यांना फार्म हाऊसवर घालवायची होती. जशी रात्र होईल तशी साराला सुद्धा एक प्रकारची भीती वाटू लागली, कारण सुशांतचं वागणं तिच्या लक्षात आलं होतं. त्याला काय हवे आहे हेही तिला समजत होते, पण करणार काय? त्याच्यावर ती अजिबात रागावू <coughs> शकत नव्हती. तिला आईचे शब्द आठवू लागले. आई आपल्याला का नको म्हणत होती हेही तिला जाणवू लागले. कसेही करून तिला रात्र घालवायचे होते. जेवणानंतर सारा आणि मिता एका खोलीमध्ये आणि ते दोघे एका खोलीमध्ये झोपायला गेले. सुशांतला अजिबात झोप लागत नव्हती. त्याला साराचा स्पर्श आठवत होता. त्याची तगमग तर आणखीनच वाढत होती. त्याने मिलिंदला आपल्या मनातलं सांगितलं. त्यावर मिलिंदने सुद्धा हे चुकीचं आहे असे सांगितलं. पण सुशांत आपल्या मनाची समजूत काढत होता, पण त्याचे मन ऐकायला तयार नव्हते. त्या क्षणाला त्याला फक्त सारा हवी होती आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. शेवटी तो काहीतरी निमित्त काढून त्या दोघींच्या खोलीमध्ये गेलाच. साराला काय बोलावे हेच सुचत नव्हते, कारण त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी वेगळंच दिसत होतं. सुशांतने मिताला 2 मिनिटांसाठी बाहेर जाण्यासाठी सांगितले व आपण साराला गुड नाईट किस करणार आहोत त्यासाठी फक्त 2 मिनिटांची मुदत मागितली आणि तिला रूम बाहेर घालून दरवाजा बंद करून घेतला. इकडे साराची धडधड वाढतच होती. मोठे मोठे श्वास घेऊन ती धडधड कमी करण्याचा प्रयत्न करीत होती, पण शरीरामध्ये एक प्रकारचं नवचैतन्य धावत आहे असं तिला वाटत होते. साराचा स्पर्श मिळताच सुशांत बेकाबू झाला. तो तिला मिठीत घेताच साराची धडधड आणखीन वाढली. सुरुवातीला तिने त्याला नकार दर्शविला, पण तिचाही तिच्या शरीरावरचा ताबा सुटत गेला आणि ती सुद्धा त्याच्यात गुरफटत गेली. पुढे काय होणार आहे आणि काय होत आहे हे दोघांच्याही लक्षात येत नव्हते. दोघांच्याही मनात आपण इथेच हे थांबवावे हा विचारसुद्धा येत नव्हता आणि पुढे जे व्हायचे तेच झाले. थोड्या वेळानंतर दोघांनीही आपली चूक समजली. दोघे जेव्हा भानावर आले तेव्हा एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांना आपलीच लाज वाटू लागली आणि सुशांत एकही शब्द न बोलता रूममधून बाहेर निघून गेला.
पहाटेच्या वेळी सूर्योदयाचे फोटो काढताना दोघेही खूप शांत होते. एकमेकांकडे दोघांना पाहवत नव्हते. काल जितके जवळ येण्याचा प्रयत्न करत होते तितकेच आज दूर जाण्याचा प्रयत्न करत होते. घरी परतण्याची वेळ झाली. सारे गाडीत येऊन बसले, पण मिलिंद आणि मिता हे दोघेच बोलत होते. सुशांत आणि सारा एकदम शांत झाले होते. काहीही न बोलता दोघेही आपापल्या घरी निघून गेले. 8-10 दिवसातच लग्न होते म्हणून सारासुद्धा घरामध्ये काहीच बोलली नाही. दिवस अतिशय शांतपणे जात होते आणि अचानक एक दिवशी साराला एक बातमी कळली. सुशांतच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. ही बातमी ऐकून सारा खूपच गोंधळली. तिला काय करावे ते समजतच नव्हते. या कारणाने त्यांचे लग्न 4 महिन्यांनी पुढे गेले. लग्न पुढे गेले याचे थोडे सर्वांना वाईट वाटले, पण सारासाठी ही खूप मोठी दुर्घटना होती, कारण एकाच भेटीने तिला दिवस गेले होते. ती आता गरोदर राहिली होती. इकडे सुशांतच्या आईने मात्र मुलगी वाईट पायगुणाची आहे म्हणून लग्न मोडलं. आता सारा फारच चिंतेत पडली. कुणापुढे काय सांगायचे हेच तिला समजत नव्हते. शेवटी तिने आईपुढे आपली समस्या सांगितली. त्यावर तिची आई बेशुद्ध पडली आणि जेव्हा तिला शुद्धीवर आणण्यात आले तेव्हा तिच्यासमोर डोंगरच कोसळला. या समस्येला तोडगा कसा काढायचा हे ते विचार करू लागली आणि शेवटी सुशांतला बोलावून त्याला ही बातमी कळवली. तर त्याने तो आईच्या शब्दाबाहेर नाही, त्यामुळे आता हे लग्न होणार नसून तू गर्भपात करून घे असं सांगितलं. ते ऐकून सारा आणि तिच्या परिवाराच्या पायाखालची जमीनच सरकली. पुढे या गोष्टीची खबर तिच्या शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्रमंडळी, परिवारामध्ये लागल्याने तिचे लग्न काही होऊ शकले नाही. अशा तऱ्हेने प्री वेडिंग शूटच्या खुळाने एक आयुष्य उद्ध्वस्त झालं. धन्यवाद.